जरांगे पाटलाचं काय चुकलं या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. जरांगे पाटलांना नाव ठेवण्यामध्ये इतर समाजाच्या मंडळीबरोबर मराठा समाजातील काही मंडळी पुढे आहेत का कुणास ठाऊक, परंतु जरांगे पाटलांना नाव ठेवण्याचं काम केलं जात आहे. एक लोखंडी वेल्डिंगच्या चष्मा घालणारा वकील आहे, तो कोणाच्या जवळचा आहे आणि तो काय करतो किंवा जरांगे पाटलावर किती तोंड सुख घेतो हे वेगळं सांगण्याची गरज नाही. दुसरा एक बोगस प्राध्यापक आहे, तो कोणत्या मंत्र्याच्या जवळचा आहे, कोणत्या विधान परिषदेच्या आमदाराच्या जवळचा आहे, कुठल्या मंत्र्याच्या जवळचा आहे हे सर्वश्रुत आहे आणि तो सुद्धा जरांगे पाटलावर तोंडसुख घेतो. स्वतःला राज्याचे ज्येष्ठ मंत्री म्हणणारे नामदार <clears throat> भुजबळ साहेबसुद्धा जरांगे पाटलावर तोंडसुख घेतात. मराठा समाजातील एक महाराज आहे बारसकर महाराज नावाचा, तो महाराज जरांगे पाटलावर तोंडसुख घेतो, वारंवार पत्रकार परिषदा घेतो. जरांगे पाटलाचे दोन तीन सहकारी त्यांच्यापासून बाजूला गेलेले आहेत, ते कुणी नेले, कुठं ठेवले, का काय केलं हे सर्वश्रुत आहे, हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. ते सुद्धा जरांगे पाटलावर तोंडसुख घेतात. एक आमची भगिनी आहे, तिचा कोणी काय गैरसमज करून दिला का, तिला कोणतं लॉलीपॉप कोणी दिलं, परंतु तीसुद्धा अतिशय खालच्या पातळीवर जाऊन जरांगे पाटलावर त्या ठिकाणी तोंडसुख घेत आहे. एवढंच नाही तर सगळ्याच राजकीय पक्षाच्या लोकांचं म्हणणं आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता. मग आता इथं सापही मिळाला पाहिजे, काठीही मोडली नाही पाहिजे, हा कुठला प्रकार आहे? एका बाजूला न्यायालय सांगतं की आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्के असावी, दुसऱ्या बाजूला संसद स्पष्ट करते की आरक्षणाची मर्यादा वाढवायची नाही, म्हणजेच आरक्षण मर्यादा पन्नास टक्के असावी. आणि तिसऱ्या बाजूला हे राजकीय परि हे राजकीय पक्ष स्वतःच्या करिअरपायी असं म्हणतात की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु कोणाच्या आरक्षणाला धक्का न लावता. बरं, केंद्रीय पातळीवर मराठा समाजाला आरक्षण पाहिजे, मग कोणतं आरक्षण देणार तुम्ही? तिथं तर एस सी, एस टी आणि ओ बी सी तीनच आरक्षण आहे, चौथा आरक्षणाचा प्रकारच नाही तिथं. तो आत्ता नव्यानं ई डब्ल्यू एस असेल, परंतु तो ते आर्थिक आरक्षण आहे, इथं आपण सामाजिक आरक्षणाविषयी बोलत आहोत. मग आता आरक्षण देता येत नाही तर मग मराठा समाजाला वरचं आरक्षण का दिलं जातं? निवडणुकीच्या तोंडावर मराठा समाजाला आरक्षण दिलं जातं आणि निवडणुका संपल्या की ते हिसकावून घेतलं जातं. आपलाच कोणीतरी बगलबादच्या कोर्टात पाठवला जातो आणि सरकारही सक्षमपणे बाजू मांडत नाही. अहो, बाजू मांडायला आहेच काय, हा एक मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतो. दोन हजार चौदाला पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना राणे समितीच्या माध्यमातून सोळा टक्के आरक्षण अध्यादेश काढून दिला गेलं. म्हणजे पहा, यांनी जवळजवळ पावणे पाच वर्ष काहीच केलं नाही आणि शेवटी निवडणूक आहेत म्हणून आरक्षण दिलं. ते हायकोर्टात त्याचा कार्यक्रम झाला. पुन्हा दोन हजार अठराला देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी <clears throat> ते आरक्षण दिलं एस सी बी सी पन्नास टक्क्याच्या वर्ष, तेही पाच मे दोन हजार एकवीस रोजी न्यायालयात त्याचा खात्मा झाला आणि तिथेही न्यायालयाने सांगितलं की आरक्षणाची मर्यादा ही पन्नास टक्क्यापेक्षा जास्त असू नये. ओबीसी राजकीय आरक्षणाची केस असेल तिथेही तीच सांगते. आता हे सगळा अट्टहास असताना जरांगे पाटलाची चूक काय हो? गोरगरीब मराठ्यांचं म्हणणं मांडणारा एखादा गरीब मराठ्यांचा मुलगा पुढे येतो, यात चूक काय आहे? <clears throat> सगळ्या राजकीय पक्षात विखुरलेल्या मराठा समाजाला त्यांनी आरक्षण म्हणजे काय हे समजावून सांगितलं, ही गरज त्यांनी पटवून दिली, हे महत्त्व पटवून दिलं आणि त्वेषाने इरेने मराठा समाज पेटलेला आहे की आता आरक्षण मिळालं पाहिजे. कारण हे आरक्षण जर पन्नास साठ वर्षापूर्वी मिळालं असतं तर मराठा समाजाचा आणखी विकास झाला असता. परंतु दुर्दैवाची बाब आहे की समाजाला कुठलाही नेता मिळाला नाही. अठ्ठावन्न मराठा क्रांती मोर्चे झाले. मा कोपर्डीच्या दुर्दैवी घटनेनं समाजात जागृती आली आणि प्रचंड असे लाखोंच्या संख्येनं अठ्ठावन्न मराठा क्रांती मूक मोर्चे निघाले, विक्रम मोडणारे मूक मोर्चे निघाले. अगदी दुसऱ्या राज्यात नाही तर साता समुद्रापारही मोर्चे निघाले. परंतु काय झालं, फक्त चर्चा झाली, इव्हेंट झाली, कारण त्याला चेहरा नव्हता. आता चेहरा असणारा मोर्चे हे जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली निघत आहेत, परंतु सगळे त्यांच्यावर तोंडसुखच घेत आहेत. काय प्रॉब्लेम काय आहे? jarange patil संविधानाच्या भाषा बोलतात, काय अडचण काय कोणाला? हां, आणि असं सांगितलं जातं की मराठा समाज मागास नाही म्हणजे आणखी कोण मागास? मरा आणि मागास हे जन्मानं मागास असतात. ही ही ओबीसीची व्याख्या नाही. ओबीसीची व्याख्या आहे जो समाज, ज्या समाजाचं प्रति पुरेसं प्रतिनिधित्व नोकरी आणि शिक्षणामध्ये नाही त्यांना आरक्षण दिलं पाहिजे. आणि याशिवाय जो समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे त्याला आरक्षण दिलं पाहिजे. मराठा तर मागासच आहे आणि आपल्याकडं जात आधारित आरक्षण दिलं जातं. नाभी समाज केस कापण्याचं काम करतो म्हणून आरक्षण दिलं जातं, कुंभार समाज मडके घडवण्याचं काम करतो म्हणून त्या ठिकाणी आरक्षण दिलं जातं, माळी समाज त्या ठिकाणी बागकाम करतो म्हणून आरक्षण दिलं जातं, तसं कुणबी समाज शेती करतो म्हणून आरक्षण दिलं जातं. मग मराठा समाजाचा व्यवसाय वेगळा आहे काय? म्हणजे मराठा समाजा म्हणजे जरांगे पाटलाची चूक नेमकी काय हे अजून कोणी सांगायला तयार नाही. बरं, jarange पाटलाची चूक असती, jarange patil जर कोणाला मॅनेज झाले असते, कोणासाठी काम करत असते, तर एवढं समाज त्यांच्या पाठीशी उभाच राहिला नसता ना. साधी गोष्ट आहे ना. त्यांनी जवळपास नव्वद ब्याण्णव दिवस सहा अमर उप उपोषणं केलेले आहेत. आणि अनेकांचं म्हणणं आहे की मिळालं काय, तर मिळालं भरपूर काही समाजाला मिळालेलं आहे. समाजाची एकी झाली ही सगळ्यात मोठी बाब या ठिकाणी. आता काहींचं म्हणणं आहे की आता विधानसभेमध्ये जरांगे फॅक्टर दिसला नाही, मग लोकसभेमध्ये कुठं दिसला?
लोकसभेमध्ये आघाडीवाल्यांनी मतं कॅश केली, विधानसभेत युतीवाल्यांनी कॅश केली. इथं जरांगे फॅक्टरचा प्रश्न येतोच कुठं? आणि मुळात jarange patil मैदानात नव्हते हे पुन्हा वारंवार या ठिकाणी स्पष्ट केलं पाहिजे. आणि जरांगे पाटलांनी करो या राज्यामध्ये जवळपास दोनशे अडीचशे सभा घेतल्या, प्रचंड सभा सभा घेतल्या, मोठ्या ताकदीनं सभा घेतल्या, का दिवसा दिवसामध्ये तीस सभा घेतल्या. अंतरवालीची महासभा तेवीस ऑक्टोबर दोन हजार ते चौदा चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीसची सभा ही दीड कोटीची सभा झाली. एवढंच काय तर करोडोंची गर्दी पार करणारी नारायणगडाची सभा झाली. आणि आणखी म्हणतात समाजाला काय मिळालं? समाजाला भरपूर काय मिळालं आहे, समाजाला लढण्याचं बळ मिळालेलं आहे. आणि म्हणून सरकार कोणाचं आहे यापेक्षा मराठा समाजाला आरक्षण महत्त्वाचं आहे. सत्ताधारी असो की विरोधक असो, आमदारसुद्धा आता जरांगे पाटलाची भाषा बोलत आहेत. पहा, निवडून आलेले आमदार तिथं सत्ता पक्षातले आमदारसुद्धा अंतरवालीला चकरा मारत. म्हणजे जरांगे पाटलाचं नेमकं मग चुकलं काय?